मी कुठं मागणी केली त्या ह्या गाडीने केली ती पण चल ना म्हणा आता. बघा लपायचं नाही राव, जे असं ना जातवान वागायचं. आता भाऊ सुट्टी नाही तुला, चल लपू नको, पदराच्या आडून लपायचं नाही. एका बापाचं असल्यासारखं निघायचं तिकडं आता नार्को टेस्टला. दोघं बसू त्या मशनीत, नळ्या कुंकड का घाली ना पुरा.
दादा, नार्को टेस्टच्या संदर्भामध्ये तुम्ही मागणी केलेली आहे, मात्र पुढून काय त्या संदर्भात काय आलं का? परवानगीच्या संदर्भात देखील तुम्ही अर्ज दिलेला होता, त्यावर काय नेमकं प्रक्रिया झाली?
मी कुठं मागणी केली त्या ह्या गाडीने केली ती पण चल ना म्हणा आता. बघा लपायचं नाही राव, जे असं ना जातवान वागायचं, जातवान वागायचं. तेव्हा म्हणलं की मी दुसऱ्या दिवशी सकाळीच अर्ज दिला आणि माझा तो अर्ज जर अर्ज जर चुकीचा असेल तुम्ही कसाही लिहून आणा, कोर्टात चला, हायकोर्टात चला, सुप्रीम कोर्टात चला, राष्ट्रपतीकडे चला, राज्यपालकडे चला, तुम्ही कुठं चला, तिथं सह्या नाही केल्या दोन बापाच्या अवलाद. मी शेतकऱ्याचं पोरग, आम्हाला खरं पटतं, खोटं नाही पटत. तो खोटा तुला हे करायची गरजच नव्हती हो. राजकारण चालू असतं, पाडापाड्या चालू असतात, एकमेकाला प्रेस घेणं चालूच असतं, एकमेकाविरोधात भाषण करायचं चालू, घातपातापर्यंत चालला तू आणि ते बी माया. आता भाऊ सुट्टी नाही तुला, चल लपू नको, पदराच्या आडून लपायचं नाही. एका बापाचं असल्यासारखं निघायचं तिकडं आता नार्को टेस्टला. दोघं बसू त्या मशनीत, नळ्या कुंकड का घाली ना माया. चल थांबायचं नाही आता.
दादा, तिसऱ्या आरोपीला अटक केलेली आहे, मात्र त्याचा जो कॉल आहे, सीडीआर आहे, त्या संदर्भात नेमकी मागणी काय असणार आहे का? तो अटक केलं गेलं पण जी पुढची प्रक्रिया आहे ती व्यवस्थित पद्धतीने सुरू असं वाटतं तुम्हाला?
ते कोण पोरग आहे ना मला माहित पण नाही, ते कांचन काहीतरी त्या पोरांचं नाव आहे. त्यांनी यांना घरी येऊन नेले आणि परळीला नेले, परळीला नेले. आणि एक बघा त्याचं एक वाक्य खूप चांगलं आहे त्यातलं, तसे सगळेच चांगले आहेत पण एक आणखीन थोडं चांगलं आहे मुख्य घ्यायला गेलं. त्यांनी सांगितलं आम्ही तिथं बैठकीला गेलो होतो परळीला, याचा अर्थ कुणाचा कट तिथं शिजला आणि ह्या आरोपीला घेऊन गेला होता. त्याच्यात तो असं म्हणतोय पुन्हा की तिथं एक दुसरा आलेला होता आरोपी, आणि तो बघितल्यावर आम्हाला लय धक्का बसला आणि त्याला पण बसला, आणि ते कोणालाच ओळखीत नाही असं म्हणतोय. ते आम्ही एकमेकाला ओळखीत नाही, ते बी एकमेकाला ओळखीत नाही असं म्हणतात. आणि कालची रेकॉर्डिंग तू ओळखीत नाही ना, तू तर म्हणतो त्याला काय शब्द वापरला त्याने, तो ते खूप मूड मध्ये आले म्हणजे लय उड्या हाते dhananjay munde हा, ते मिळाल्यापासून तूच म्हणतो. त्याच्यामुळं ही कट रचल्याला धनंजय मुंडेने स्वतः हे दोन चार आरोपी आणि त्यांनी मिळून त्या रेस्ट हाऊसला हे सगळं शिजलेलं आहे. हे सत्य आहे आणि हे उघड पडणार. आता फक्त अजितदादांनी सांभाळून राहावा, अजितदादांनी खोडा घालू नाही, अजितदादांनी विनाकारण आता बळ द्यायचं कमी करावं, खरं खरं काढावं काय असेल ते. मी तयार आहे म्हणतो ना, मग त्याला काय इथं मंत्री फंत्री आमदार नाही असं म्हणलं ना तर मग लय गोळ होईल, उलटा सुलटा. मी बोलून नाही दाखवत आता, मग गोळ होईल. प्रत्येक वेळेस वाचवायचं नाही. मी म्हणतो ना चल, तू म्हणतोय चल, मग प्रॉब्लेम काय, प्रॉब्लेम काय मग? चला नार्को टेस्ट सगळ्यात मोठी का ती, तिच्यापेक्षा काय मोठं असेल तर ते पण.
येस.
दादा, या प्रकरणातला जो गरुड आहे तो वेगवेगळ्या नेत्यांना भेटत होता, वेगवेगळ्या लोकांना भेटत होता आणि मी जरांगे पाटलांच्या जवळचा आहे असं सांगत होता. काय नेमकं तुमच्या अ, परिसरात तिथं थांबत होता काय नेमकं?
आयला मी त्याला खरंच बघितलंच ना राव, ते कोणी मिळ नाही. आणि ते सांगत होतो मी भाकरी करायला होता आमची, आमचाच फेस पाडा भाकरी करू करू बायको असले जात पण काही शेंगा आणतात. आता ते आमच्या जवळच आता सगळे दुनिया बघतात, यातला एक बी माणूस इथला आणि पत्रकार बांधव बी असे सगळ्यांना बघितलं राव. तिथं आम्ही आमचंच थापित होतो, आम्ही आमचंच खातो. याला ठेवायला पैसे कोणाजवळ द्यायला तुला पगार?
खूप खूप.
हे खूप हे बघा विनोदाचा भाग नाही भैया, लय मोठं षडयंत्र आहे. ह्या टोकाला धन्याने जायलाच नको, ह्या टोकाला नको जायला पाहिजे. ठीक आहे, विरोध करणं चालू राहतं, आमचं चालू राहतं. तू मुळावरच उठायला लागला आणि माझ्या मी एवढा सोपा आहे आता, मी एवढा सोपा आहे. गाड्याच काय सांगतो, माझ्याजवळ बिगर नंबरचीच गाडी आहे तीच देतो, तुम्ही जाच नसता मग गोळ्या औषध घाला. काय भयाचे धंदे करायला तू आता. अरे बाया बाया जेवणात औषध घालत्यान राव, काय कच्चे पाठवले तो. पण एक झालं याच्यातून मराठ्यांसाठी, मराठा जिंकायसाठी मी जिद्दीनं लढलो, पण जिद्दीला लढणाराला हरवायची ताकद नाही यांच्यात, म्हणून त्यांनी हरवायचे प्रयत्न नाही केले. तर खून कट कट रचून खून करायचे कट रचले, मराठ्यांविषयी कट रचण्यात यावा हिंमत नाही मराठ्यांना कोणाच्या हलवायची, असे बयाचे चाळे करू शकतात कट रचायचे.
मात्र दादा, एवढा मोठा कट शिजला गेला, पण जे राज्याचे गृहमंत्री आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, यांनी कुणी तुमच्याशी संपर्क साधला का हे सगळं झाल्यानंतर? आणि सरकार या कटाकडे नेमकं कसं पाहतंय? काय कारवाईच्या अनुषंगाने सरकारने काही उच्चस्तरीय पातळीवरून काही आदेश वगैरे दिले, तसं काय झालं तुम्हाला माहिती आहे?
नाही, मला ते काय माहित नाही, मी पण विचारलं नाही, मी पण फोन केला नाही. फक्त पहिल्या दिवशी फोन केला मी, ते दुसऱ्या दिवशी यांनी या अलिबाबांनी सांगितलं. अलिबाबा नाही, ते अलिबाबा तिकडचा आहे. ही शेख चिल्ली ज्या झाडावर बसतो तेच झाड तोडितो आणि फांदीहून पडतो, त्याच फांदीहून पडतो, तीच फांदी तोडितो आणि त्याच्यावरच बसतो. यांनी फक्त त्या दिवशी सांगितलं मी तेव्हा मला नार्को टेस्ट करायची तर मी तयार आहे. मुख्यमंत्र्याला सांगितलं आता याच्यात मागं सरकार नाही तर तुम्हाला मग मी अडचणीत आणणार, तुम्ही खऱ्याचं खोटं खोट्याचं खरं करायचं नाही. तो म्हणतो ना नार्को टेस्ट करायची तर हो द्या, मायामुळं सगळे तर बाहेर येईन त्याचं. कोणा कोणाचं काय केलंय, महादेव भाई मुंडेला काय केलं, त्या बाप्पू आंधळेला काय केलं, त्या गीतेंना काय केलं, संतोष भाईच्या देशमुखांच्या प्रकरणात किंवा अंधारातून किती चाली रचल्या, हे तरी लोकांना माहित होईल. अरे ते वंजाऱ्याला सुद्धा सुख नाही यार याच्यामुळं, चांगले जात सुद्धा याच्यामुळे बदनाम होती विनाकारण. आणि आता त्यांना रस्त्यावर उतरितो, रस्ता रोको करा, काम का करा, म्हणजे गरीबाला तुला गरीब मराठ्याचा त्यांचा टोला टोली लावून द्यायची होती आणि पाप तू करीत जाय. आता दोघंच आपण टेन्शन घ्यायचं नाही. वंजारी नको, मराठी नको, दलित नको, मुस्लिम नको, बहुजन नको, कुणीच नको. तू नार्को टेस्ट चल, मी चल, घालून तिथं काय नळ्या घालत दोन दोन अडीच अडीचच्या घालून दे, चल तू तिकडे चल, पटांगणाच्या मशीनात जाऊन हाक तिथं पण चल.